महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अंगणवाडी ताई प्रत्येकाला अभिमान वाटावा अशी अंगणवाडी सेविका मदतनीस सत्तावीस एप्रिल आली ब्रेकिंग न्यूज. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. जिद्द असावी तर अशी, अंगणवाडी ते I S अधिकारी. I S Manisha Dharwe यांच्या त्यांच्या गावाला खूप अभिमान वाटत आहे. कठोर परिश्रमाने त्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. तेवीस वर्षीय मनीषा धारवे या मध्य प्रदेशच्या बोंदरण्या गावाच्या रहिवासी आहेत. मनीषा धारवे यांनी यू पी एस सी दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्या चौथ्या प्रयत्नात दोनशे सत्तावन्न रँक मिळवून यश मिळवलं आहे. लोक हार मानतात, पण मनीषा डगमगल्या नाहीत किंवा थकल्या नाहीत. त्यांचे कठोर परिश्रमावर त्यांनी पूर्ण विश्वास होता आणि आज त्या I S अधिकारी आहेत. मनीषा यांच्या शिक्षणाची सुरुवात गावातील एका छोट्या अंगणवाडीपासून झाली आहे. त्यांचे वडील गंगाराम धारवे हे एक इंजिनियर होते. त्यांनी मोठ्या शहरात नोकरी न करण्याचा निर्णय घेतला. मुलांना शिक्षण देण्यासाठी ते गावी परतले आणि त्यांनी तेथेच त्यांची पत्नी सरकारी शाळेमध्ये शिकवत होत्या. अधिकारी व्हायचे स्वप्न. मनीषा नेहमीच एक हुशार विद्यार्थिनी होत्या. त्यांनी आठवीपर्यंत सरकारी शाळेत शिक्षण घेतले. दहावी आणि बारावी शिक्षण खारगोनमध्ये घेतले. बारावीपर्यंतचे आणि गणित आणि विज्ञान विषय निवडला, पण त्यांना नेहमीच अधिकारी व्हायचे होते. दहावी परीक्षेत पंच्याहत्तर आणि बारावी परीक्षेत अठ्ठ्याहत्तर गुण मिळवले. यू पी एस सी परीक्षेची तयारी करण्याचा निर्णय. इंदूरच्या होळकर कॉलेजमधून कॅम्प्युटर सायन्समध्ये बी एस सी सी केल्यानंतर पदवी घेतल्यानंतर त्यांनी यू पी एस सी परीक्षेची तयारी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या पालकांकडे दिल्लीला जाण्याची परवानगी मागितली. सुरुवातीला त्यांचे कुटुंबाने संकोच करत होते, परंतु शेवटी त्यांनी होकार दिला. कष्टाने स्वप्न केले साकार. कठोर परिश्रम करून मनीषा पहिल्याच प्रयत्नात अपयशी ठरल्या आणि दिल्लीहून गावी परतावं लागलं. त्यानंतर दोनदा अपयश आलं. काही लोकांनी टोमणे मारले, पण मनीषा यांनी कोणाकडे लक्ष दिले नाही. कष्टाने आपले स्वप्न साकार केले आणि I S अधिकारी झाल्या. त्यांच्यापासून अनेकांना आता प्रेरणा मिळत आहे. धन्यवाद.